कौल केली आता काही येणार नाही, पहिले तर नाही जाऊ.
आमचा मंडळ खाली भजन होतं सत्तावीसव्या माळ्यावरती, सत्यनारायण पूजा. त्या दिवशी माझ्याकडे पूजा झाली ना, वास्तुशांतीची पूजा, तेव्हा त्या लोकांना भजन आवडलं सत्तावीस फ्लोअरवाल्यांना. तर माझ्या मुलीला सांगितलं की तुमचं भजन अं, कोण कुठून आणलेला. माझ्या मुलीने सांगितलं की माझ्या मम्मीचं मंडळ आहे. तर मग आम्हाला आज आमंत्रण त्यांनी केलं होतं. त्यांना खूप खूप आवडलं आमचं भजन. आणि आता आम्ही घरी आलो, बस ना, मग घरी आलो, मंगळागौर खेळलं जरा सर्वजणी. त्या तिकडे एक बसले पेशंट.
नाही, पेशंट नाचत होता पण दमले पाणी कोणाला पाहिजे?
दे ना, दे दीदी सगळ्यांना पाणी. कुठे ते डब्यात चिवडा असेल प्लेटमध्ये काढ ना. पाणी कोणाला?
लोक आधी लोक नाचल्यावर पाणी नाही भेटत. थांबा काका हो, जरा थांबा.
बसा ना.
सासू माझी, सासू माझी कैकया अंगी नाचते सासू माझी, सासू माझी कैकया अंगी नाचते दयानी सासू माझी, सासू माझी कैकया अंगी नाचते सासू माझी. सासरा माझा विचारी तिथं मी संसारी सासरा माझा, माझा विचारी तिथं मी संसारी सासरा माझा. चौघा माझं नांदती पुण्या पार बांधती चौघा दीर माझं, चौघा दीर माझं नांदती पुण्या पार बांधती माझे दीर. चौकी जा माझ्या नांदती नाही कामाची तस्ती चौकी जा माझ्या, चौकी जा माझ्या नांदती नाही कामाची तस्ती चौकी जा माझ्या. सगळा काम धंदा मीच करी पाणी एकलीच भरीन सगळा काम धंदा, सगळा काम धंदा एकलीच करी पाणी एकलीच भरीन सगळा काम धंदा, सगळा काम धंदा मीच करी पाणी एकलीच भरीन सगळा काम धंदा, सगळा काम धंदा मीच करी पाणी एकलीच भरीन सगळा काम धंदा. नाचायला ग कोण कोण निघाल्या, नाचायला नाचायला ग कोण कोण निघाल्या, नाचायला ग कोण कोण निघाल्या. सारं पोरी आलं पण गवळी नाही आली, सारं पोरी आलं पण गवळी नाही आली, सारं पोरी आलं पण गवळी नाही आली, सारं पोरी आलं पण गवळी नाही आली. बाळाला ग दुधुल्या पाहिजे, बाळाला ग दुधुल्या तिच्या बाळाला ग दुधुला पाजिते.
तिच्या पातीला ग भजन वाढीते.
नाचायला ग कोण निघाल्या,
नाचायला ग कोण निघाल्या.
सारं पोरी आलं पण आशा नाही आली,
आलं पण आशा नाही आली.
सारं पोरी आलं पण आशा नाही आली,
सारं पोरी आलं पण आशा नाही आली.
बाळाला ग दुधुला पाजिते,
तुझ्या बाळाला ग दुधुला पाजिते.
बाळाला ग दुधुला पाजिते,
तिच्या बाळाला ग दुधुला पाजिते.
तिला ग भोजन वाढीते,
तिला ग भोजन वाढीते.
नाही जाऊ ना तिथपर्यंत.
आपल्या जमला भजनी मंडळ छान छान गाणी. आम्हाला वेळ कमी पडतो, नंतर आवड सगळ्यांना आहे. अरे बापरे, आपल्या आता आता आता
सांगू मी सांगू कोण ही बाई काय झालं?
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी,
अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी,
अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवरीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
मूर्ती.
गोड मूर्ती अति साजरी ग ओठावरी बासरी, मूर्ती अति साजरी ग ओठावरी बासरी.
फुलले सुरा संगती. कुणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाल, कानाला नावे दिती. काना दिसतो उठून, गोपी आला नटून. काना दिसतो उठून, गोपी आला नटून. नव्या गौरीचा शृंगार केला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी झाला.
आनंद
या हरिनामाच्या साठी संसार टाकीला पाठी, या हरिनामाच्या साठी संसार टाकीला पाठी. ज्ञानदेव मुक्ताबाईच्या मी जातो भेटीसाठी, ज्ञानदेव मुक्ताबाईच्या मी जातो भेटीसाठी. या हरिनामाच्या साठी संसार टाकीला पाठी, या हरिनामाच्या साठी संसार टाकीला पाठी. ज्ञानदेव मुक्ताबाईच्या मी जातो भेटीसाठी, ज्ञानदेव मुक्ताबाईच्या मी जातो भेटीसाठी. बाबळ बनात पूर आला, बाबळ बनात पूर आला, बनात पूर आला, वेडा पंढरीला पडला.
बाबळ बनात पूर आला,
बनात पूर आला, बनात पूर आला, वेडा पंढरीला पडला, पंढरीला पडला, वेडा पंढरीला पडला,
पंढरीला पडला, वेडा पंढरीला पडला.
बाबळ बनात पूर आला, बाबळ बनात पूर आला, बनात पूर आला, वेडा पंढरीला पडला. बाबळ बनात पूर आला, बाबळ बनात पूर आला, बनात पूर आला, वेडा पंढरीला पडला.
रामकृष्ण हरी भजनी मंडळ सगळ्या, रामकृष्ण हरी सगळ्यात भारी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली राम. चला, सगळ्यात भारी.